नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
परिपत्रकाचा जो काही दुरुपयोग करतात त्याच्या संदर्भात आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट एकशे एकोणपन्नास म्हणजे म्युटेशनचं एक कॉलम असते, त्याच्यामध्ये आपल्याला अर्ज करावा लागते. त्याच्यानंतर एकशे पन्नास ऑब्लिक दोनमध्ये म्युटेशन झाल्याच्या नंतर जसं काही अर्ज केला, अर्ज केल्याच्या नंतर एकशे पन्नास ऑब्लिक दोनमध्ये नमुना नऊ त्याच्यामध्ये जो काही संब संदर्भी जो विषय असते त्याला अनुसरून ते त्याचं म्युटेशनचा जो अर्ज आल्याच्या नंतर त्याला नमुना नऊचा नोटीस देते की तुमचा अर्ज आमच्याकडे आला आहे, अर्ज तुमचा मंजूर झालेला आहे आणि नमुना नऊ दिलेला आहे, कोणाचं काही ऑब्जेक्शन पंधरा दिवसात तुम्ही त्याचं लेखीमध्ये उत्तर द्या. कालांतराने याच्यामध्ये जेव्हा यांनी अर्ज केला तर अर्जावर त्यांची कारवाई झाली, म्युटेशन झालं, म्युटेशन झाल्याच्यानंतर त्यांचं नाव दर्ज झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकशे एकावन्न उपकलम चारची जी काही खातेवहीची यांचा आखीव पत्रिकेचा विषय संपलेला आहे. आता त्याच्यानंतर त्याच कार्यालयात तिथं गोंधळ होते, गोंधळ होते, आमरण उपोषण होते, शासकीय कर्मचारी अधिकारी तिथे इन्व्हॉल्व होतात आणि यांचं जे काही दर्ज झालेलं नाव आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम दोनशे अठ्ठावन्नचा गैरफायदा घेऊन अधिकारी यांना न विचारता त्याच्यात लिहिलेलं आहे की जर दोनशे अठ्ठावन्नची परवानगी लागते तुम्हाला तर इथं संबंधित व्यक्तीला पहिले बोलावलं पाहिजे. याच्या याच्यामध्ये असं आहे की एकोणीसशे सत्याहत्तरला यांची वाटणीपत्रे झाली, घराचे दोन भाग पडलेले आहेत. त्यांच्यानंतर त्यांचे चुलत भाऊ त्यांना ती अकबर सेठे नाव पाचशे एकोणीसला त्यांचं नाव चढलेलं आहे, पाचशे सतरा यांचं नाव चढलेलं आहे. दोन प्रॉपर्टी वेगवेगळ्या, घर टॅक्स वेगवेगळे आहे. कालांतराने यांनी फक्त जागा त्यांना राहायला दिली एवढंच होतं, बाकी काहीच नाही, त्यांचं घर वेगळं आहे. पाचशे एकोणीसला त्यांचं नाव चढलेलं आहे पण ते तिथं जात नाही. पाचशे एकोणीस जे खाली होतं तिथे पाचशे वीसवाल्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि तिथे पाचशे वीस एकवीस आणि बावीसवाले जे काही तीन भाऊ आहेत ते त्यांच्याच याला प्रॉपर्टीला हे करत आहेत. तिथं पोझिशन केल्या कारणानं पाचशे एकोणीसवर जे लोक आलेले आहेत तेच पाचशे सतरावर ते प्रयत्न करत आहे आणि इथे म्हणजे कोणतरी इन्व्हॉल्व झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे जी काही प्रोसिजर आहे ही दोनशे अठ्ठावन्नची नियमबाह्य प्रक्रिया त्यांनी केलेली आहे. ज्यावेळेस त्यांचा अर्ज दिला होता त्यावेळेस त्यांची पहिल्या अर्जाला कारवाई नाही झालेली आहे. त्यांनी अर्ज दिल्यानंतर त्यांना रिसिप्टसुद्धा कार्यालयाने दिलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या शासनाचं परिपत्रक तिथं उल्लंघन झालं आहे. नमुना तर नऊ दिलेला नाही. नमुना बारा यांना विवादग्रस्त दोन्ही पार्टीला बोलावून त्याच्यात सुनावणी झाली, ती पण सुनावणी याच्यात झालेली नाही. आणि आता काय उरलं, त्या पार्टीची सुनावणी त्यावेळेस घेतली नाही, आमचं म्युटेशन करून दिलं, पण नियम बाह्य केल्या कारणानं दोनशे अठ्ठावन्नची परवानगी जी आणली होती त्याला आम्ही चॅलेंज पुन्हा केलेला आहे. आमची अपील चालू आहे, त्यांची अपील चालू आहे, पण यांच्या याच्यामध्ये पुन्हा पोलीस बंदोबस्त आणतात, त्यांना त्रास देतात, ह्या सर्व गोष्टी तिथं होऊ राहिलेल्या आहेत. आणि कार्यालयात सुनावणीला बोलावलं तिथे यांना आई बहिणीच्या शिवासुद्धा दिलेल्या आहेत, पण त्यांनी एकशे शंभर नंबर एकशे बाराला त्यांनी काहीच केलेलं नाही. तर यांना कसं आहे की यांना असं वाटते की हे सर्व प्रक्रिया जी काही महाराष्ट्र शासन आपण म्हणतो ही प्रक्रिया तिथं कुठेतरी चुकलेली आहे. महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक इथं लागत नाही. शासन जो काही विषय असते तो काही अधिकारी फक्तच आपल्याच स्वतःच्या फायद्यासाठी काहीतरी कुठेतरी कमी जास्त करण्याचा प्रयत्न करतात आणि जी काही प्रक्रिया असते त्याला चुकीची, असा यांचा विषय आहे.
त्यांना सांगून नाही जागा कोणाची आहे?
आप बोलो.
बात कोणाची आहे?
जागा जुम्मा अहमद शेटे, जुम्मा अहमद शेटे,
तुमचं नाव सांगा.
माझा हारून जुम्माजी शेटे. मैं हमारे पिताजी की मकान था, हमने नाम चढ़ाए. नाम चढ़ाने के बाद में पहले एप्लीकेशन दिए, काम हुआ नहीं, फिर दोबारा दिए. दोबारा दिए के बाद म्यूटेशन हुआ, उसका वाला नाम वगैरह चढ़ा. नाम चढ़ने के बाद में फिर उन्होंने दो सौ अट्ठावन का आदेश लाया, उसके अंदर में तो रोक दिए काम को. और मीटिंग हो जब होती है वहाँ पर तो गाला गलौज सब हो रही है वहाँ पर, सुनवाई एक तरफ नहीं हो रही है. सुनो तो दोनों ही पार्टी का सुनो.
अभी आपका रहना
मेरा रहना तो अभी भालदारपुरे में है, कलमेश्वर का मकान है ये.
आपका बाजार.
हाँ, मेरा छोटा भाई रहता है वहाँ पर कलमेश्वर में.
ये मौजा कलमी की
बस, हाँ, मौजा कलमेश्वर.
घर का बात है?
घर की बात है.
भाई भाई का है?
आ, काका का और हमारा वाला.
हाँ, ठीक है. आपको कोर्ट में गए थे ना, आप लोगों ने अपील वगैरह डाला वगैरह डाला?
हमने
हमने नहीं किए, वो दूसरों ने किए है.
हमने ये हमारा वो लास्ट में है, ये उनका है.
आपका क्या बोलना है, क्या आपको क्या तकलीफ है?
अब हमारे को ये- हमारी जगह जो है वो हमारे नाम को हमको क्लियर करने को क्लियर करके दे उसको. हम किराए के लोगों किराए के मकान में रह रहे हैं, हम बनाने की सोच रहे हैं अभी, समझ जाओ उसको कि भाई हमको परवानगी मिले भाई और बनाने की हमको ये परमिशन मिले.
आपको परमिशन कौन नहीं देगा?
ये अपने
नहीं नहीं इनका विषय ऐसा है कि इनका ऑलरेडी नाम चढ़ गया है. He is the owner of the property, अभी क्लिअर हो गया है. चौकशी अधिकाऱ्याने दिलेल्या निर्णयावर अपील असा तो विषय असते. अपील, दोन्ही अपील, यांची अपील, अं, त्यांच्याही अपील पेंडिंग आहे, यांची अपील पेंडिंग आहे. पण इथं असं होऊ राहिलं की पाचशे सतराची अपील पेंडिंग असताना त्याला त्रुट्यावर टाकलेला आहे आणि दोनशे अठ्ठावन्नचा जो वापर केलेला आहे हा कसा असते, दोनशे अठ्ठावन्न कुठे काही चुकलं समजा, जसं महाराष्ट्र जमीन वसूल अधिनियम दोनशे स दोनशे सत्तेचाळीस अपील दाखल करायला लागते, तर अधिकारी दोनशे वीसमध्ये किंवा म्हणजे ते मालकी सं संदर्भात पेपर चेक करते किंवा दोनशे अठ्ठावन्नमध्ये त्याला देते, पुनर्वलोकन म्हणतो त्याला, असा तो भाग असते. आमच्या इथे पुनर्वलोकन केलं, पण पुनर्वलोकन केलं पण आम्ही आम्ही तिथं प्रॉपर्टीचे मालक आहे, आम्हाला न विचारता तुम्ही पुनर्वलोकन कसं काय करू राहिले? म्हणजे तुम्हाला आदेश ज्यावेळेस केला त्यावेळेस तुम्हाला गरज नव्हती, पण आज का उरायला तुम्हाला गरज आहे तर तुम्ही बंदोबस्त घेऊन आमच्या घरी येऊ राहिलेले आहे. म्हणजे कुठं तरी काहीतरी होऊ राहिलं ना. आणि आमचं पण अपील पेंडिंग आहे, तुमचं पण अपील पेंडिंग आहे, तर नियमानं जर होत आहे तर नियमानं होऊ द्या ना.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.